आज पंधरा जून दोन हजार पंचवीस माझे वडील wing commander T R Jadhav या शहाऐंशी वर्ष कंप्लीट करतायत आणि त्या निमित्ताने आज त्यांचा गौरव समारंभ आणि त्यांच्यावर लिहिलेल्या एका पुस्तकाचं रिलीज, ज्याची संपादिका ॲडव्होकेट वैशाली डोळस आहे, त्या पुस्तकाचं रिलीज आजच्या दिवशी भानुदास चव्हाण सभागृहात ठेवला होता. अंदाजन साडेचारशे ते पाचशे लोक आले होते आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला, ज्याच्यामध्ये माझ्या वडिलांना विंग कमांडर जाधव हे मराठा समाजाचे एक मोठे मार्गदर्शक आहेत, त्यांचा खूप गौरव करण्यात आला.
उपस्थित कोण कोण होते मॅडम?
उपस्थितांपैकी चीफ गेस्ट पैकी आपले maratha seva sanghचे मार्गदर्शक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर सर होते, प्रदेशाध्यक्ष इंजिनियर विजय घोगरे साहेब होते, राजेंद्र बाबूजी दर्डाजी होते आणि इतर बरेच मान्यवर होते जे लोकमतमधनं, मेडिकल लाईनमधनं भरपूर लॉयर्स होते, जिजाऊ ब्रिगेडच्या महिला होत्या. maratha seva sanghाचे तेहतीस कक्ष आहेत, तर त्यातले बरेच अधिकारी वर्ग होते. कारण डॅडीने लोकमतमध्ये भरपूर काम केलेलं आहे. मध्ये पहिले ते वायुसेनेत होते, मग त्यानंतर लोकमतला आले आणि आता एक फुल टाइम सोशल ऍक्टिव्हिस्ट. खरं म्हणजे ते पहिले मिलिटरीमध्ये होते, तिथून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये रिटायर झाले, त्यानंतर लोकमतमध्ये प्रोडक्शन मॅनेजर होते, त्यानंतर जनरल मॅनेजर झाले. नाईन्टीन नाईन्टी सिक्स मध्ये त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंट फ्रॉम लोकमत घेतलं आणि स्वतःला समाजकार्यात पूर्णपणे झोकून दिलं. त्यात ते मराठा समाजासाठी, सेवा संघासाठी एक पहिल्यापासून कार्यकर्ता, मग जिल्हा अध्यक्ष, मग प्रदेशाध्यक्ष अशा बऱ्याच भूमिका त्यांनी निभावल्या आहेत.
मॅडम, आज फादर्स डे.
हा, आणि त्या निमित्ताने म्हणजे इतका सुंदर योग आला, एक त्यांचा वाढदिवस, एक त्यांच्या पुस्तकाचं आज अनावरण झालं आणि एक जागतिक पितृदिन. तर बाबांना एक प्रकारचं आमचं प्रेम व्यक्त करायची संधी मिळाली. आणि तसेच सर्व पिता जे शांतपणे आपल्या मुला मुलींच्या मागे शांतपणे त्यांना सपोर्ट करत राहतात, कारण आईविषयी खूप लिहिलंय, वात्सल्य आहे, पन्हाळा आहे, आईचा पदर आहे, पण बापाविषयी थोडं कमी लिहिलंय. तर त्या जागतिक पितृदिनाचे सर्व पितांना खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवा दिनानिमित्त maratha seva sanghाने जो गौरव ग्रंथ प्रकाशित केला, त्यांच्या लेखिका ॲडव्होकेट डोळस मॅडम आणि भरपूर मित्रमंडळी उपस्थित होती. ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर, रेखाताई खेडेकर, राजेंद्र बाबू आणि इतर समाजातील मान्यवर उपस्थित होते. मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे.
Wing commander T R Jadhav हे इंडियन एअरफोर्समध्ये नौ नोकरी केल्यानंतर लोकमत समूहाचे स- व्यवस्थापक झाले आणि मराठा सेवा संघामध्ये सर्वात ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्यांचं वय आज शहाऐंशी आहे आणि सत्याऐंशी वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलंय. सत्याऐंशी वर्षी अतिशय फिट आणि उत्साही असणारे व्यक्तिमत्व असल्यामुळं आणि त्यांनी लोकमत आणि maratha seva sangh दोन्हीमध्ये कार्य केलं असल्यामुळं त्यांचा गौरव समारंभ maratha seva संघाच्या वतीने ठेवण्यात आला होता. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि हा कार्यक्रम लोकमत समूहाचे मुख्य आणि माजी शालेय शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा साहेब यांच्या हस्ते झाला, याचा मला आनंद आहे. मी विजय गोगरे, प्रदेशाध्यक्ष, maratha seva sangh.
commander T R Jadhav यांचा गौरव समारंभ होता.
commander T R Jadhav अ, यांचा आज गौरव समारंभ त्यांच्या शहाऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आपण ठेवलेला होता. त्याच्याबद्दल आपल्या आपण सगळे आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. Wing commander T R Jadhav आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अत्यंत तळमळीने समाजाच्या सर्व क्षेत्रात सर्व लोकांच्या हितासाठी काम करणारा एक जिवंत इतिहास आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगायला पाहिजे. मग त्यांनी आर्मीत केलेलं काम असेल, रिटायरमेंट नंतर maratha seva संघाच्या माध्यमातून जे सामाजिक काम केलेलं आहे, सर्व समाजासाठी काम केलेलं आहे, वसतिगृह काढलेले आहेत, पन्नास मुलीचं आणि दीडशे मुलांचं वसतिगृह केलेलं आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जे मुलींचं वसतिगृह आहे त्याच्यात फक्त मराठा जातीच्या मुली नाही, तर तिथं मुस्लिम, ब्राह्मण सगळ्या जातीच्या मुली तिथं शिकलेल्या आहेत आणि शिकून लोक मोठे झालेले आहेत. म्हणजे दोन हजार सात पासून वसतिगृह सुरू केलं आणि अठरा वर्षापासून हा माणूस चालवतो. कारगिलच्या नंतर ह्या माणसाने चार वसतिगृह लोकमतच्या माध्यमातून उभे केले आणि लोकमत हेल्पलाईनच्या माध्यमातून तीन लाख चार लाख लोकांना न्याय दिला. आणि हे सगळं असताना प्रत्येक रविवारी तीनशे सत्तावन्न रविवारपासून अनेक चौक, मेडिकल परिसर हा माणूस साफ करत आहे. आणि आज इतकं असून सुद्धा त्या माणसाचे जमिनीवर पाय आहेत. त्या माणसापासून आपण सगळ्यांनी प्रेरणा घेऊन हे जे काम आहे लोकहिताचं, त्याच्यात आपण सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे असं आवाहन करतो. आणि परत एकदा विंग कमांडर साहेबांना खूप खूप मनपूर्वक सदिच्छा देतो. धन्यवाद. माझं नाव चंद्रशेखर शिखरे, मी maratha seva संघाचा प्रदेश महासचिव आहे. Thank you.
पोस्टाचं तिकीट, सचित्र तिकीट असलेलं या तिकिटाचं विमोचन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. maratha seva संघाचे कार्यकर्ते असलेले शिवश्री प्रवीणजी झोंड, प्रवीणजी झोंड यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
संस्थापक अध्यक्ष maratha seva sangh यांचे मी मनापासून आभार मानते. गौरव ग्रंथ विमोचन ज्यांच्या हस्ते झाले ते शिवश्री माननीय राजेंद्र बाबू दर्डा, माजी मंत्री, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य यांच्याही आभार. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर डॉक्टर माननीय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.